Kolkata doctor बलात्कार हत्या प्रकरण, हत्येला आत्महत्या म्हणणारे प्राचार्य, डॉक्टरांवर भ्रष्टाचाराचे आरोप, खरा मास्टरमाइंड तर हाच. प्राचार्य विषयावर आपण येऊच, पण त्याआधी त्या महिला डॉक्टरसोबत जेवण करत असताना काय झालं ते बघू. ही महिला डॉक्टर त्या चार सहकाऱ्यांसोबत जेवण करून झाल्यावर तिथे अजून एक ट्रेनी महिला डॉक्टर आली आणि ती या डॉक्टर लेडीसोबत भांडण करू लागली. मी तुला सोडणार नाही, उद्या बघून घेईल असाही वादावाद त्यांच्यात वाढला. त्या लेडी ट्रेनी डॉक्टरसोबत हे चार सहकारी सुद्धा या डॉक्टर महिलासोबत भांडण करू लागले आणि रागातच ती महिला ट्रेनी डॉक्टर सेमिनार हॉलमध्ये झोपण्यासाठी गेली. नंतर हे चार सहकारी बाहेरून ड्रिंक करून आले आणि आल्यानंतर त्यांनी सेमिनार हॉलमध्ये तिला एकटी झोपलेली बघितलं. त्यांच्यात बदल्याची भावना निर्माण झाली. त्यात त्यांनी ड्रिंक पण केली होती, म्हणून त्या डॉक्टरवर अत्याचार केले, तिला मारलं आणि तिथून परत बाहेर पडले. तेव्हा त्यांना संजय रॉयनं बघितलं आणि मग हा संजय आपला भांडेफोड करेल या भीतीने त्यांनी संजयला तुझ्यासाठी त्या सेमिनार हॉलमध्ये सरप्राईज आहे सांगितलं. संजय रॉय आधीच अश्लील व्हिडिओज बघायचा, त्यामुळे तो देखील तेथे गेल्यानंतर त्या मृतदेहासोबत त्याने बलात्कार केला. या चौघांनी संजय यालाच बळीचा बकरा बनवला असंही काही ठिकाणी म्हटलं जात आहे. पण याबाबत अजून घट्ट पुरावा सीबीआयच्या हाती लागला नाही. आता आपण खऱ्या मास्टर माइंडकडे येऊ. कोलकात्याची लेडी डॉक्टर हृदयात धडकी भरवणारी ही घटना कानावर पडताच अंगावर काटाच येतो. आरजीकार वैद्यकीय महाविद्यालयात नऊ ऑगस्ट रोजी ही धक्कादायक घटना घडली अन एकच खळबळ उडाली. हे काम एकाचे नाहीच, खरा मास्टरमाइंड दुसराच कोणी आहे. हे प्रकरण खूप तापले असताना महाविद्यालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर संदीप घोष यांनी मात्र कोणतेही गांभीर्य न बाळगता मुलगी त्या रूममध्ये एकटी का झोपली असे बोलले. तिच्यासोबत काय झाले, तिची अवस्था काय आहे बघायचं सोडून हे प्राचार्य तिने आत्महत्या केली आहे ही चुकीची बातमी पसरवत होते. पण आता कितीही मास्टरमाइंड असो, सीबीआयने त्या प्राचार्याला ताब्यात घेतले आहे. तसेच या प्रकरणात पीडित डॉक्टरांच्या वडिलांनी सीबीआयला तीस संशयितांची नावंही सांगितली. या प्रकरणाला आता नवं वळण मिळाले आहे आणि खरे चेहरे समोर येत आहेत. अतिशय धक्कादायक खुलासे देखील झाले आहेत. डॉक्टर घोष हे कोलकाता येथील याच आरजी कार मेडिकल कॉलेजचे प्राचार्य होते, जिथे एकतीस वर्षीय प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली होती. खरे तर घोष यांची ताकद आणि त्यांचा दबदबा सर्व काही सांगून जातो. पोस्टमॉर्टम रिपोर्टनुसार त्या डॉक्टरांच्या प्रायव्हेट पार्टवर खोल जखम झाली होती. गळा दोन वेळा दाबून तिचा खून केला गेला. त्याआधी तिच्यावर अत्याचार झाला. तिचे पोट, ओठ, बोटे आणि डाव्या पायावर जखमेच्या असंख्य खुणा होत्या.
तिच्या चेहऱ्यावर एवढ्या जोरात वार करण्यात आले की चष्मा तुटून काचा डोळ्यात घुसल्या. इतकं सगळं त्या प्राचार्याला दिसत असून पण त्याने संबंधित ट्रेनी डॉक्टरने आत्महत्या केल्याचे मृत डॉक्टरांच्या कुटुंबियांना सांगितले. या प्रकरणाचा तपास करणाऱ्या सीबीआयने डॉक्टर घोष यांना वारंवार चौकशीसाठी बोलावले, पण ते गेले नाहीत. वरून माझ्या जीवाला धोका आहे म्हटले. अखेर सोळा ऑगस्ट रोजी सीबीआयने त्यांना ताब्यात घेतले. दरम्यान डॉक्टर संदीप घोष हे यापूर्वी कलकत्ता नॅशनल मेडिकल कॉलेजमध्ये उपप्राचार्य म्हणून काम करत होते. ते सर्जन आणि ऑर्थोपेडिकचे प्राचार्य आहेत. त्याच हॉस्पिटलमधील काही शिक्षण घेत असणाऱ्या डॉक्टर्सने सुद्धा काही गोष्टी उलगडल्या आहेत. डॉक्टर संदीप घोष यांना भ्रष्टाचाराच्या गंभीर आरोपांनी घेरलेच नाही, तर त्यांचा इतका दबदबा होता की दोनदा बदली होऊनही त्यांना कोणी पदावरून हटवू शकले नाही. प्राचार्य बनलेल्यांच्या यादीत त्यांचा क्रमांक सोळावा होता, पण रातोरात ते पहिल्या क्रमांकावर येऊन पोचले. त्यामुळे नाराज झालेल्या एका विद्यार्थ्याने आत्महत्या करण्याचा प्रयत्नही केला होता. तसेच नीटमध्ये टॉपर राहिलेल्या विद्यार्थ्याने आत्महत्येचा प्रयत्न केला होता. त्याच्याच वडिलांनी सांगितले की माझ्या मुलाचा नीटमध्ये दोनशे नव्याण्णववा क्रमांक होता. भौतिकशास्त्रात सर्वाधिक गुण मिळवणाऱ्यामध्ये तो दुसऱ्या क्रमांकावर होता. आम्ही एका छोट्या गावात राहतो, पण मुलगा एक मोठे स्वप्न पाहून कोलकातासारख्या मोठ्या शहरात आला होता. संदीप घोष प्राचार्य होईपर्यंत सर्व काही तिथं ठीक चालले होते. पण संदीप घोष जेव्हा प्राचार्य बनून तिथं आलेत, कॉलेजचे वातावरण अचानक बदलले. त्यांनी तिथं शिक्षण घेत असणाऱ्या अनेक मुलांना त्रास दिला आहे. त्यांच्या भ्रष्टाचार आणि अनियमिततेबद्दल कोणी काही बोलले तर त्यांनाच लक्ष्य केले जात असे. घोष यांच्यासाठी विद्यार्थ्यांचा एक गट काम करत होता. हा गट अनेक विद्यार्थ्यांविरुद्ध एफ आय आर दाखल करत असे. त्या मुलाचे वडील पुढे बोलले, माझ्या मुलाला कोणत्याही कार्यक्रमात सहभागी होण्यास, ग्रंथालयात किंवा सभागृहात जाण्यास बंदी घातली होती. माझ्या मुलाला व्यायामशाळेत, इतर रूममध्ये किंवा वर्गात बसण्याची परवानगी दिली जात नव्हती. माझ्या मुलाला अनेकदा नापास केले गेले. जो मुलगा नीटमध्ये इतके मार्क्स आणू शकतो, तो नापास कसा होऊ शकतो? सगळं पेपर सोपा जायचा, पण मार्क्स इतके कमी कसे? इतका हुशार मुलगा असून अनेक वेळा निलंबनाची कारवाई केली गेली आणि याच तणावातून त्याने टोकाचे पाऊल उचलण्याचा प्रयत्न केला होता, ज्यातून तो वाचला. आरजी कार मेडिकल कॉलेजच्या एका माजी प्राध्यापकाने नाव न सांगण्याच्या अटीवर संदीप घोष यांच्याबद्दल त्यांनी काही माहिती दिली. ते म्हणाले की वैद्यकीय महाविद्यालयात प्राचार्य नियुक्तीसाठी यादी तयार करण्यात आली होती. त्या यादीत संदीप घोष हे सोळाव्या क्रमांकावर होते. एकूण चार वैद्यकीय महाविद्यालयामध्ये प्राचार्यांची नियुक्ती करण्यात येणार होती.
पण रातोरात संदीप घोष सोळाव्या क्रमांकावरून पहिल्या क्रमांकावर आले. त्यांना आरजी कार हॉस्पिटल मिळाले. यामागे त्यांची राजकीय ताकद होती. डॉक्टर संदीप घोष यांच्याकडे सगळी सूत्रे देऊन पैसे वसूल करण्याचा मुख्य हेतू होता. नियुक्ती झाल्यानंतर संदीप यांनी चुकीची कामे करण्यास सुरुवात केली. लक्षणीय बाब म्हणजे दोन वेळा त्यांची बदली झाली. एकतीस मे दोन हजार तेवीस आणि अकरा सप्टेंबर दोन हजार तेवीस. पण बदली होऊनसुद्धा संदीप घोष यांनी आपली प्राचार्याची खुर्ची सोडली नाही. तसेच संदीप घोष यांनी तयार केलेल्या विद्यार्थ्यांच्या गटाकडूनच कॉलेजमध्ये वसुलीचे काम सुरू होते. डॉक्टर घोष यांच्यावर खूप प्रकारचे आरोप असले तरी काही विद्यार्थ्यांनी म्हणजेच त्यांच्या गटाने त्यांचा बचाव देखील केला. संदीप घोष आणि काही विद्यार्थ्यांची नावे जबरदस्तीने या प्रकरणात घेतली जात आहेत. त्यांना चुकीच्या पद्धतीने मांडले जात आहे. संदीप घोष यांच्या विरोधात आंदोलने झाली आहेत. पण ते एवढ्या मोठ्या महाविद्यालयाचे प्राचार्य होते. त्यांच्या विरोधात आंदोलने ही काही मोठी गोष्ट नाही. काही प्राध्यापकांनाही डॉक्टर घोष यांच्या समस्या आहेत. त्यामुळेच ते आता बदला घेत आहेत, असे त्यांच्या गटातील विद्यार्थ्यांनी सांगितले. खरं तर मास्टरमाइंड कोण आहे बाहेर आले तर सगळ्यांची नावे पुढे येतात. म्हणूनच त्यांना निर्दोष साबित करण्याचा प्रयत्न काही जण करत आहेत. डॉक्टर संदीप घोष यांचा दबदबा एकतीस मे दोन हजार तेवीस रोजी पश्चिम बंगाल सरकारने डॉक्टर संदीप घोष यांच्या जागी डॉक्टर सनत घोष यांची प्राचार्य म्हणून नियुक्ती केली होती. पण चोवीस तासात हा आदेश मागे घेण्यात आला. अकरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी डॉक्टर घोष यांना मुर्शिदाबाद येथे ट्रान्सफर करण्यात आले होते. मात्र नऊ ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी पुन्हा रुजू करण्यात आले. दोन हजार तेवीसमध्ये संदीप घोष यांच्या विरोधात चौकशी करण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली होती. यावेळीही आरोग्य सचिवांना आदेश मागे घ्यावे लागले. त्यामुळेच आता या प्रकरणात फक्त संजय रॉय नाही तर आणखी चार पाच जणांचा सहभाग असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. मृत महिला डॉक्टरांच्या वडिलांनी कुठल्याही प्रकारची मदत घेण्यास नकार दिला आहे. त्यांनी राज्याच्या मुख्यमंत्री मम ममता बॅनर्जी यांचा भरपाईचा प्रस्ताव नाकारला आहे. याबाबत बोलताना ते म्हणाले की आपल्या मुलीसोबत जे घडलं त्या क्रूर वागणुकीच्या बदल्यात आपण पैसे घेऊ शकत नाही. असे केल्यास माझ्या मुलीच्या आत्म्याला दुःख होईल. तिला शांती मिळणार नाही आणि मलाही शांती मिळणार नाही. मला फक्त न्याय हवा आहे. काही मीडिया रिपोर्ट्सनुसार या प्रकरणात आरजी कर मेडिकल कॉलेज आणि रुग्णालयातील एका इंटर्न मुलीचाही समावेश आहे. दावा केला जात आहे की या प्रकरणात चार ते पाच जण सहभागी होते. यामध्ये या इंटर्न मुलीचाही समावेश होता. त्यांच्यामध्ये कुठल्यातरी कारणावरून वाद झालेला होता. त्यावरून या लोकांनी दारूच्या नशेत महिला डॉक्टरवर हल्ला केला. याबाबत सध्या कुठलाही अधिकृत पुरावा नाही. तोपर्यंत फक्त देवाला एक प्रार्थना करा, त्या डॉक्टरच्या आत्म्याला शांती लाभो आणि तिला न्याय मिळो.
आता तिच्या स्वप्नातलं बोलू. स्वप्न घेऊन उतरते छत्तीस तासाच्या ड्युटीवर. घरी फोन होतो. आई, सगळं ठीक आहे, मी जेवले. थोडी विश्रांतीची पाठ टेकायला म्हणून जाते. पहाटेचे तीन वाजले. सगळं सामसूम. कोणीतरी अंगाला हात लावतं. ती घाबरून जागी होते. हात झटकते. मग जबरदस्ती होते. आधी एक, मग दोन, मग तीन आणि अजून किती जण उपभोग घेत होते. तिचा आक्रोश बाहेर ऐकू जात होता. पण शेजारी खोली दुरुस्ती सुरू होती. त्यामुळे कोणाला तो ऐकू आला नाही. आक्रोश करून शरीर थंड पडतं. आधी होते तिच्या स्त्रीत्वाचा आणि स्वप्नाची हत्या आणि मग उरतात त्या फक्त शरीरावरच्या उपभोगलेल्या जखमा. चष्मा फुटून काचा घुसलेले रक्तरंजित डोळे, फाटलेले होठ, दाबलेला गळा, स्वतःला वाचवण्याच्या प्रयत्नातील रक्ताळलेली नखे, शरीरावरचे असंख्य वार, जांघेची हाडे मोडेपर्यंत पसरवलेल्या मांड्या, जखमी गुप्तांग आणि वरील वर्णनात न दिसणारे बोचरेपण. अनुत्तरित प्रश्न, पोस्टमॉर्टममध्ये तिच्या योनीत मिळालेले एकशे एक्कावन्न ग्रॅम वीर्य, जे एकट्या त्या आरोपीचं आहे असं भासवून सामूहिक बलात्कार दाबला जाणे. अचानक दुरुस्तीच्या नावाखाली घटनास्थळाच्या पलीकडील खोली फोडायला सुरुवात होणे. बलात्कारात शामील मोठा चेहरा लपवण्यासाठी खोटा आरोपी उभा करणे. ज्याच्याजवळ ही घटना कशी घडली याचेही उत्तर नसणे. मृत बॉडीजवळ आरोपीचा ब्लूटूथ टाकणे व त्या पुराव्याच्या आधारे त्याला अटक करणे. सगळंच विसंगत. पंधरा ऑगस्टच्या रात्री मोर्चा निघतो तिच्यासाठी हतबल कायदा उभा असतो. मूग गिळून मग निघतात पाठीशी घालणारे मोठे आदेश. अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिन या आयुष्यातूनच मुक्त होणारे स्वातंत्र्य. आझादी मुबारक हो दुसरी निर्भया. आझादी मुबारक हो.